मित्रांनो, आता कोकणामध्ये शिमग्याची तयारी सुरू झालेली आहे. शिमगा म्हणजे होळी. होळीला माड नाचवायचा, पालखी नाचवायची. त्याच्यावर आता मुंबईवरनं येणारी माणसं आहेत, गाडीच्या तिकिटीसुद्धा वाढलेल्या आहेत प्रायव्हेट गाडींच्या. त्याच्यानंतर तुम्हाला आता काजूला मोहर लागलेला आहे, आंब्याला मोहर आहे. काही ठिकाणी काजू मोठ्या झालेल्या आहेत, तुम्हाला ओल्या काजू पाहायला मिळतील. आंबे बिटके आहेत, म्हणजे छोटे आंबे आपण म्हणतो, ते आंबे तुम्हाला पाहायला मिळतील. आता कोकणामध्ये एक उन्हाळा पण वाढलेला आहे, कारण हा मे महिना आणि हिवाळा याचा जो मध्यंतर असतो तो होळीचा टाईम आपण म्हणतो शिमग्याचा. तर तुम्हाला एक थोडा उन्हाळासुद्धा जाणवेल इथे. पण आपली ही लाल माती, स्वच्छ हवा, सुगंध सगळा हा तुम्हाला इकडे अनुभवायला मिळेल आता कोकणामध्ये.
तिथून कुठून तरी उतरून जावं.
मित्रांनो, आता मस्तपैकी गावं फिरतो इकडे आमच्या कोकणातली. तर तुम्हाला इथे पाहायला मिळेल की फणसाच्या झाडाला मस्त फणस लागलेले आहेत, छोटे छोटे आहेत, त्याला आपण कुऱ्या म्हणतो. आणि ते तुम्हाला रामफळ पाहायला मिळेल. हे बघा, हे आहे रामफळ. हे रामफळीचं झाड आहे. हे असे तुम्हाला बघायला मिळतं, जसं आपण सीताफळ म्हणतो ना, हे बघा, ही अशी पानं असतात आणि असं रामफळ तुम्हाला इथे पाहायला मिळतं आहे. कसं वाटलं आता गावं फिरताना?
छान वाटलं.
मस्त.
आता मी एका गावाकडे आमच्या नातेवाईकांकडे आलो आहे. हा माझा पुतण्या, छोटा पुतण्या.
ह्याला बघितलंच असेल ना, मस्ती करतो.
याला बघितलं असणार तुम्ही. एकदम संतासारखा शांत मुलगा आहे, गोंडस बाळ.
फणस बघा, प्रत्येक या झाड ना पूर्णपणे फणसाने भरलेलं आहे. हे असे हिरवेगार फणस पूर्ण झाडावरती आहेत. याची आता भाजी करून पण खातात कोकणामध्ये, आणि पिकल्यावरती तर आपण खातोच नक्की, पण आता याची भाजी केली जाते. छोटीशी बाग तुम्हाला इथे पाहायला मिळेल. नारळाचं झाड, वरती नारळ लागलेले आहेत.
हे छोटे छोटे अननस आहेत जे आपल्याला इथे पाहायला मिळतात.
कुक कुक कुक. मी चाललोय खाली.
वरती शकणार नाही ना, सांगू नको.
तिथून येईन, तिथून काढ.
बघ कुठून काढू का?
अरे हा ठीक काढेल ना.
तिथून ते टाकलेलं असतं ते येतात ना.
हा इथे एक बाजूला आहे, हा एक आहे बघा, कुठला ते बघा.
परवा एक मोमेटनने नेला, त्याला बोललो भाजी कशी म्हटलं, बोललो त्याला हे करायचं.
फिरू नाही असं उचलता नाही ना, फिरवतो.
फिरो फिरो फिरोच करायला.
अशी वर करा, वर.
समोरून.
दोन होतील बरोबर.
हा बस झाला.
तू आता लावायला सांग पप्पाला तुझ्या.
सोड.
आता कर बोललो.
कोणा दादावरती केलं?
ताट असेल.
ताट आहे, ते कापायला पाहिजे काहीतरी.
ये.
त्यानेच केलंय.
अरे त्या जरा कप.
फणस बघितला तू? फणस बघितला?
त्याला असं गुंडाळायचं.
त्याच्या काही काढायचं नाही, फक्त दात काढायचं नाही, साखर भाजी म्हणतात ना.
साखर भाजी करते, दाते कशाने काढायची? सुरीने.
जंगलातले.
त्याची शेती.
हा.
आताही झाले ना.
काय नाही, फोटो चांगले येतात.
काय म्हणते
एक फोटो मी पण मारतो. पकड.
कामात आहे. मग शेळ्यांचं जेवण कोणाकडे आहे?
जेवण तर बनवतात, आम्ही पण काही लक्ष नाही दिलं. मांडाने रोज आम्ही वरती राहायला तर म्हणलं आपण नाही बरं का तुम्ही तर आमच्या आम्ही बोला तर नाही तर तुमची मर्जी ना, आमची जे करायची तयारी आहे तर आम्ही करून म्हटलं ठेवता.
तळवलीला गाव कुठला? आपलं गाव नाही, वाडी कुठली? पांगारी.
असा गावच पांगारी.
हा हा.
पण असं सडेवाडी.
सडेवाडी. हा.
सडेवाडीची आणि आपली ते तेल्यांची घराखाली आहेत ना, तुम्ही आगरवाडी वरती पण आहेत.
आगरवाडी.
गाव आहे. या, या बघ, गाव.
बहुत बढ़िया.
अरे हो.
अरे
हरिओम हरिओम. चला, मस्त प्रोग्राम छान आहे. डाळ भात भाजी, डाळ भात भाजी जेवण.
आले ना म्हणून.
नाही आले.
चला, ताईकडे ये. चला.
या या इकडे या. मी गेला आता फाट्याना.
हो बोले मला.
माहित नाही पालखी पण होम 14चा.
होम 14.
पालखी नंतर दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी.
पालखी दुसऱ्या दिवशीच. 16 तारखेला या 16 तारखेला.
हा येईल. मी आम्ही 15 चाललो परत.
अरे पडशील खाली.
दादा बोलले मला.
हा येईल दादा येईल.
दादा येतील, आम्ही शनिवारी चाललोय ना.
चल रे. राहू दे, चल, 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 सगळ्यांना चला. हा, निघा ना.
हा, आम्ही आता बंटी आणि आम्ही.
आम्ही चौघजण आलो आणि बाबांनी सांगून ठेवलं आजोबा जायचं मला, आम्ही तर अजून पाळतो म्हणजे आम्ही पुढची पाळतील की नाही माहित नाही. आम्हाला जमते तिथपर्यंत म्हणजे चला.